नमस्कार मंडळी, उन्हाळा म्हटलं की आंबा हे फळ सगळ्यांच्याच मनात घर करून बसलेलं असतं आणि त्यातूनच आंब्याचे आईस्क्रीम हा असाच एक गोडसर आणि थंडगार पदार्थ जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडतो. आणि त्यातही बाजारातील आईस्क्रीमपेक्षा घरी बनवलेलं आईस्क्रीम कधीही चांगलं नाही का? चला तर मग फक्त 3 साहित्यांपासून आपण अगदी मस्त बाजारात मिळतं तसं आईस्क्रीम बनवणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने, अजिबात चुकणार नाही आणि प्रमाणही मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे कापून घेऊन त्याचा संपूर्ण गर आपण काढून घेणार आहोत. आंब्याच्या आईस्क्रीमसाठी कुठलाही गोड आंबा घेतलात तरीसुद्धा चालेल, परंतु हापूस आंबा घेतलात तर त्याची चव आणखीन वाढेल. तुम्ही पाहू शकता मस्त असा केशरी असा आपला हापूस आंबा आहे. छान असा आपण त्याचा आता गर काढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपण आंब्याचा गर आता काढून घेऊयात. हे बघा किती सुंदर असा आंबा आहे आणि आईस्क्रीम तितकंच छान लागतं बरं का. आता आपण आंब्याचा गर काढून घेऊयात. अंदाजाने 2 आंब्याचा गर आपण इथे काढून घेऊयात आणि मिक्सरला बारीक फाईन अशी प्युरी करून घ्यायची आहे. हे बघा, 2 आंब्याचा गर आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. हे बघा, तुम्ही बघू शकता मस्तपैकी आंब्याची छान अशी प्युरी झालेली आहे. आता इथे मी व्हिप क्रीम घेतलेला आहे, कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. आणि फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर जर तुम्हाला आईस्क्रीम करायची असेल तर 1 तास तुम्ही बाहेर काढून ठेवायचं. इथे 1 वाटी व्हिपिंग क्रीम मी घेतलेला आहे आणि बीटिंग मशीनच्या मदतीने 7 ते 8 मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी 7 ते 8 मिनटं छान असं प्लस मोडवर फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून क्रीमची साईज अगदी डबल असे होते आणि क्रीम छान असं फुललं जातं. लक्षात ठेवा, तुम्हाला ह्यासाठी बीटिंग मशीन असणं खूप गरजेचं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता क्रीमची साईज अगदी डबल झालेली आहे आणि छान असं हे व्हिपिंग क्रीम आहे ते फुललेलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवते. हे बघा, मस्तपैकी आईस्क्रीमसाठी हे क्रीम आपलं छान तयार झालेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त आपल्याला फेटायचं नाही आहे. अगदी स्मूथ असं टेक्स्चर आलं की आपण थांबायचं आहे. आता जे मशीनला लागलं होतं ते सुद्धा क्रीम आपण काढून घेऊया अशा प्रकारे. हे बघा, आता त्यामध्ये आपण 1 वाटी व्हिपिंग क्रीमसाठी पाव वाटी कंडेन्स मिल्क घालणार आहोत. लक्षात ठेवा, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. 1 वाटी व्हिपिंग क्रीमसाठी पाव वाटी कंडेन्स मिल्क.
आता यामध्ये तुम्ही कोणतेही फ्लेवर घालू शकता, म्हणजे की तुम्हाला नारळाचं हवं असेल तर तुम्ही नारळ घालायचा, स्ट्रॉबेरी घालायचं असेल तर तुम्ही स्ट्रॉबेरी घालायचं. आता इथे आपण आंब्याचं बनवणार आहोत, तर यामध्ये आपण आंब्याचा पल्प घालूया आणि पुन्हा अगदी हलकंसं 1 मिनिट फिरवून घ्यायचं आहे. जास्त फेटून घ्यायचं नाहीये, अगदी हलकंसं 1 मिनिट फक्त फेटून घेणार आहोत. हे बघा, मस्त अगदी मिक्स झालेलं आहे. फक्त 3 साहित्यांपासून आपलं हे आईस्क्रीम तयार होतं आणि अगदी बाहेर मिळतं, बाजारात मिळतं त्याप्रमाणे हे आईस्क्रीम तयार होतं. हे बघा, अशा प्रकारे मशीनला लागलेलं आहे ते सुद्धा आपण काढून घेऊयात. आता मशीन बाजूला ठेवूया आणि पुन्हा स्पूनच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहतानाच तुम्हाला समजत असेल किती छान स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. पाहताना समजत असेल की आता याचं आईस्क्रीम किती छान असं होईल. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपण काढून घेणार आहोत. यामध्ये आणखीन काहीच घालण्याची गरज नाही, लक्षात ठेवा, फक्त 3 साहित्य आपण वापरलेले आहे. हे बघा, किती छान स्मूथ असं टेक्स्चर आलेलं आहे. स्मूथ आईस्क्रीम आपलं बनणार आहे. आता इथे मी एक टिफिन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण हे सर्व मिश्रण आहे ते काढून घेणार आहोत. तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर असेल किंवा डब्बा असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे काढून घेतलात तरीसुद्धा चालेल. हे बघा, छान असं आता पसरून घेऊयात. एकसारखं छान पसरून घेतलेलं आहे. आता आणखीन छान दिसण्यासाठी थोडासा पल्प मी ठेवला होता आंब्याचा, तो सुद्धा छान असा पसरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने. आणि पुन्हा फोर्कच्या मदतीने छान असं आपण मस्तपैकी पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी डिझाईन तयार होईल. हे बघा, अशा पद्धतीने. म्हणजे पाहताना आईस्क्रीम अगदी छान असं दिसतं. घरातले खाणारे आवडीने खातात आणि दिसतानाही खूप छान दिसल्यामुळे ती मजा काही वेगळीच असते. आता थोडेसे आंब्याचे क्यूब्स आहेत ते सुद्धा आपण वरून डेकोरेट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं आईस्क्रीम आहे ते आणखीन छान दिसेल. हे बघा, अशा प्रकारे. आणि थोडंसं प्रेस करून घेऊयात. हे बघा, मस्तपैकी आपलं आईस्क्रीम सेट होण्यासाठी तयार आहे. आता वरून फक्त प्लास्टिक पेपर रॅप करून घ्यायचा आहे, जेणेकरून क्रिस्टल होणार नाहीत. हे बघा, अशा प्रकारे टाईट असा प्लास्टिकचा पेपर आहे तो रॅप करून घेऊयात आणि वरून झाकण लावून घ्यायचं आहे. आणि आता फ्रीजरमध्ये 7 ते 8 तास आपण ठेवून देणार आहोत. लक्षात ठेवा, फ्रीजरचं जे मोड आहे ते हाय मोडवर ठेवायचं आहे, जेणेकरून छान असं आपलं आईस्क्रीम सेट होतं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पाहूयात, मस्तपैकी आईस्क्रीम छान असं सेट झालेलं आहे. लक्षात ठेवा, आईस्क्रीम काढल्यानंतर एक 5 मिनिटानंतर आईस्क्रीम काढायचं आहे, कारण ते खूप कडक असतं. 5 मिनिटानंतर आपण काढूयात. हे बघा, सुरीच्या मदतीने तुम्हाला मी दाखवते, अशा प्रकारे कट करून घेणार आहे.
हे बघा, अगदी स्मूथ असं मस्त आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. हे बघा, छानच काढून दाखवते. अगदी मस्त आपलं आईस्क्रीम छान असं तयार झालेलं आहे, क्रीमी तयार झालेलं आहे. हे बघा, पाहूनच समजत असेल तरीसुद्धा तुम्हाला मी चमच्याने दाखवते. हे बघा, मस्त अगदी घरच्या घरी कमी झंझटमध्ये कमी साहित्यामध्ये आईस्क्रीम तयार झालेला आहे. चमच्याने तुम्हाला दाखवते किती क्रीमी असं टेक्स्चर आलेलं आहे. हे बघा, मस्तच. आणि अशाच पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकता. फक्त इथे आंबा वापरलेला आहे, याऐवजी तुम्ही कोणतेही वेगवेगळे फ्रूट वापरू शकता. त्यामुळं अजिबात ज्यांना आईस्क्रीम येत नसेल त्यांनी घरी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने 1 किलोच्या व्हिपिंग क्रीममध्ये भरपूर असं आईस्क्रीम तयार होतं. पाहूनच तुम्हाला समजत असेल किती क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. हे बघा, अगदी क्रीमी आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे आणि चवीला खूप छान असं लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एका वाटी व्हिपिंग क्रीमपासून खूप सारं आईस्क्रीम तयार होतं. तुम्हाला दाखवते चमच्याने किती मस्त आपलं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. अगदी मार्केटमध्ये मिळतं त्यापेक्षा चवीला खूप छान असं लागतं आणि आपण स्वतः तयार करतो त्याची मजा काही वेगळीच असते. त्यामुळं नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि अशाच साध्या सोप्या रोजच्या रेसिपींसाठी खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आंब्याच्या आणखीन कोणकोणत्या रेसिपी तुम्हाला पाहायला आवडतील ते नक्की सांगा. Bye bye.